नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सांगितल्याप्रमाणे अंगणवाड्यांसाठी मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान 2.0 अंतर्गत केंद्राकडून प्रत्येक राज्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचा एका राज्याला फायदा झालेला आहे आणि त्या राज्याने अंगणवाडी कर्मचारी व सेविका मदतनीससाठी नवीन उपक्रम आणलेला आहे. ते कशा पद्धतीने आहे? तसेच बघा, मिशन सक्षम अंगणवाडी पोषण 2.0 अंतर्गत 5 वर्षाच्या कालावधीसाठी बघा 50,000 अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर ते कोठे झालं, कशा पद्धतीने झालं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडीसाठी मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान 2.0 अंतर्गत केंद्राकडून मंजूर झालेल्या 75.96 कोटी रुपयांपैकी 64.23 कोटी रुपये हे राज्य सरकारने वापरलेले आहेत. बघा, मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 5 वर्षाच्या कालावधीसाठी 50,000 अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाची तरतूद करण्यात आलेली आहे. दरवर्षी बघा, दरवर्षी 10,000 अंगणवाड्या बांधण्यासाठी केंद्राला प्रति अंगणवाडी 12 लाख रुपयांचा निधी मिळतो. यामधून मनरेगाचे 8 लाख रुपये, 15व्या वित्त आयोगाचे 2 लाख रुपये आणि महिला व बालविकास मंत्रालयाचे 2 लाख रुपये यासह राज्याचा स्वतःचा वाटा द्यावा लागतो. तसेच बघा, भाड्याच्या जागेत चालवल्या जाणारे जी अंगणवाडी आहे त्या सर्व अंगणवाड्या जवळच्या प्राथमिक शाळेत जागा उपलब्ध असल्यास त्यांना स्थलांतरित करण्याचे निर्देशसुद्धा केंद्राने राज्याला दिलेले आहेत. सामान्य अंगणवाडीच्या तुलनेत सक्षम अंगणवाडीमध्ये बघा, सक्षम अंगणवाडी जी बनवण्यात येत आहे पोषण 2.0 अंतर्गत, तर त्या अंगणवाडीमध्ये बघा LED screen, पाण्याचा फिल्टर, पोषण वाटिका, पुस्तके आदी चांगल्या दर्जाच्या सुविधा आहेत. त्यामुळे आता या 15व्या वित्त आयोग व मनरेगाचे या सर्वांचे पैसे मिळून, तसेच बघा राज्यातसुद्धा याच्यामध्ये हिस्सा असणार आहे. तर हे सर्व हिस्सा घेऊन मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 5 वर्षाच्या कालावधीसाठी 50,000 अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बघा, राज्यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांची रिक्त पदे आहेत त्या पदांची पदभरती तर सुरू आहे. त्यापैकी बघा, सध्या एक अंगणवाडी बंद आहे. गेल्या 5 वर्षात अंगणवाडीतील बालकांच्या पोषण आणि इतर बाबींसाठी केंद्राकडून राज्याला वारंवार जी रक्कम भेटत असते ती रक्कम कमी जास्त होत असते अशी माहिती. तसेच बघा, यावर्षी 75 कोटी रुपये मिळालेले आहेत अशी माहिती महिला व बालविकास मंत्रालयाने दिलेली आहे. बघा, देशभरातील अंगणवाडी केंद्रामध्ये रिक्त पदे आणि साधन सुविधाच्या अभावाबाबत केंद्रीय महिला आणि बालविकास राज्यमंत्री तर बघा, केंद्रीय महिला व बालविकास राज्यमंत्री या गोवा राज्याच्या मंत्री आहेत सावित्री ठाकूर यांनी राज्यसभेत ही लेखी माहिती दिलेली आहे बघा. तसेच बघा, गोव्यात मंत्रालयाने 1262 अंगणवाडी केंद्रांना मान्यता दिलेली आहे. त्यातील 1261 अंगणवाडी या कार्यरत आहेत. केवळ एकच अंगणवाडी बंद आहे. या अंगणवाड्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सेविका मिळून 91 पदे रिक्त आहेत आणि यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची 37 पदे आणि अंगणवाडी सेविकांची म्हणजेच की अंगणवाडी मदतनीसांची 37 पदे आणि अंगणवाडी सेविकांची 54 पदे ही रिक्त आहेत. तसेच बघा, या अंगणवाडीसाठी मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण अंतर्गत बघा, पोषण 2.0 अंतर्गत केंद्राकडून बघा गोवा राज्याला किती निधी मंजूर झालेला आहे. 75.96 कोटी रुपयांपैकी 64.23 कोटी रुपये हे राज्य सरकारने वापरलेले आहेत. आणि मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 5 वर्षाच्या कालावधीसाठी येथे काही अंगणवाड्यासुद्धा बांधकामाची तरतूद करण्यात आलेली आहे. दरवर्षी यांनी टार्गेट धरलेलं आहे बघा, दरवर्षी 10,000 अंगणवाड्या बांधण्यासाठी केंद्राला प्रति अंगणवाडी 12 लाख रुपयांचा निधी मिळतो. यामधून मनरेगाचे 8 लाख, आता आपण पाहिल्याप्रमाणे वित्त आयोगाचे 2 लाख, तसेच बघा बालविकास मंत्रालयाचे 2 लाख, यासह त्यांना राज्याला सुद्धा स्वतःचा वाटा द्यावा लागतो. तर बघा, गोवा राज्यामध्ये हे सर्व सुरू झालेलं आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा लवकरच नवीन अंगणवाड्या या मंजूर होणार आहेत आणि ज्यावेळेस अंगणवाड्या मंजूर होतील त्यावेळेस त्या सर्व अंगणवाड्या या जर तिथं जवळच प्राथमिक शाळा असेल तर त्या प्राथमिक शाळेला लगेच ती अंगणवाडी जोडली जाणार आहे आणि त्या प्राथमिक शाळेच्या रिक्त खोलीमध्येच बघा, रिक्त खोली जर तिथं उपलब्ध असेल तर तिथं रिक्त खोलीमध्येच अंगणवाडी भरवण्याची मान्यता सुद्धा देण्यात येणार आहे. तसेच बघा, जर तिथं अंगणवाडीसाठी रिक्त खोली नसेल तर तिथं रिक्त खोली म्हणजे नवीन रूम बांधण्याची व्यवस्थासुद्धा राज्य सरकारकडून तसेच केंद्र सरकारकडून केले जाणार आहे. आणि सामान्य अंगणवाडीच्या तुलनेत ही जी नवीन अंगणवाडी बनवली जाणार आहे त्या अंगणवाडीमध्ये ही सक्षम अंगणवाडी बनणार आहे. आणि या अंगणवाडीमध्ये बघा, मिशन 2.0 अंतर्गत जी नवीन अंगणवाडी ओपन होणार आहे या अंगणवाडीमध्ये LED screen, पाण्याचा फिल्टर, पोषण वाटिका, पुस्तके आदी सर्वच हे चांगल्या दर्जाच्या सुविधासुद्धा उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा लवकरात लवकरच नवीन अंगणवाड्या ओपन होणार आहेत. त्यामुळे सेविका व मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्यासमोर येणार आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस आपल्याला नवीन अंगणवाड्याचा GR येईल किंवा नवीन अंगणवाड्या ओपन झाले याची माहिती भेटेल त्यावेळेस सर्वात प्रथम तुम्हाला तो व्हिडिओ याच चॅनलवर बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली जो सबस्क्राईब बटन दिसत आहे सबस्क्राईब बटनला प्रेस करायचं आहे आणि घंटीवर दाबून ऑल या बटनावरती क्लिक करायचं. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.